नमस्कार, मी संजय पवार. आपण पाहत आहात दिव्यऊर्जा ज्योतिष प्रबोधन. खरं वास्तवातील कुंडली शास्त्र, खरं वास्तवातील कुंडली शास्त्र ही आपली आता सिरियल आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी महादशेची फलित म्हणजे जी वर्तमान गोचरीला धरून कशी असतात ह्या संदर्भात म्हणजे तुम्हाला काही मुद्दे दिले होते. आजच्या व्हिडिओमध्ये एक छोटासा मुद्दा मांडायचा प्रयत्न करतो. तो मुद्दा असा आहे, जे कुंडलीमध्ये ग्रहयोग बघितले जातात त्या ग्रहयोगामधला एक छोटासा ग्रहयोग त्याचा किती विपर्यास केलेला आहे हे तुमच्या लक्षात येईल. तो ग्रहयोग असा आहे की शनी आणि चंद्र याची युती किंवा शनीसोबत चंद्र असणे कुंडलीमध्ये, त्याला विषयोग म्हणून लेबल लावून टाकलं आणि हा विषयोग आयुष्यभरासाठी त्या व्यक्तीच्या डोक्यामध्ये भरल्या गेला, भरल्या जातो. खऱ्या वास्तवातील कुंडलीशास्त्राप्रमाणे जर पाहायचं म्हटलं तर हा विषयोग नेमका काय आहे? शनी आणि चंद्र यांची युती किंवा यांचा दोघांचा होणारा योग, ग्रहयोग, त्याला तुम्ही विषयोग म्हणून नामकरण केलं आणि त्याचा गैरफायदा घेऊ लागले उपायांसाठी, शांत्यांसाठी. यातलं कुंडलीशास्त्रातलं वास्तव काय आहे तर ते वास्तव लक्षात घेण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल तर आपल्याला त्या दोन ग्रहांची गोचर गती लक्षात घ्यायची आहे. ती गोचर गती काय आहे? शनीची गोचर गती काय आहे तर अडीच वर्ष तो एका राशीमध्ये असतो. म्हणजे साधारण एका राशीमध्ये जी तीन नक्षत्र असतात, म्हणजे त्या तीन नक्षत्रांची मिळून जी नऊ चरणं असतात त्या प्रत्येक चरणामध्ये हा शनी साधारण शंभर दिवस असतो, म्हणजे तीन महिने.
चंद्र मात्र एका राशीत फक्त अडीच दिवस असतो, फक्त अडीच दिवस. मग विचार करा, कुंडलीमध्ये ज्या वेळेस शनीसोबत चंद्र दिसतो किंवा कुंडलीमध्ये शनीसोबत चंद्र येतो त्यावेळेस त्या शनी चंद्राचा ग्रहयोग किंवा ती युती किती कालावधीची असेल? कारण शनी तर तिथे आहेच ना, अडीच वर्षासाठी तो एका राशीमध्ये आहे, म्हणजे त्या राशी कुंडलीच्या स्थानामध्ये आहे. चंद्र मात्र फक्त अडीच दिवसासाठी तिथे येतो आणि तो अडीच दिवसानंतर चंद्र पुढच्या राशीमध्ये निघून जातो. अडीच दिवसाच्या शनी चंद्राच्या ग्रहयोगाचं इतकं अवडंबर माजवलेलं आहे, अगदी त्याला शांतिकर्मामध्ये ढकलून दिलेलं आहे अडीच दिवसासाठी. हा, जन्माच्या वेळेस जर शनी ज्या राशीत आहे, ज्या राशी स्थानात आहे, त्या स्थानामध्ये जर चंद्र तिथून आला असेल किंवा चंद्र ति त्यावेळेस तिथे असेल तर तो फक्त जन्माच्या अडीच दिवसापर्यंतच असेल की नाही? मग जन्म झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी चंद्र पुढच्या राशीला निघून गेला की, म्हणजे त्या अडीच दिवसामध्ये जो काही शनी चंद्राचा तथाकथित विषयोग म्हणतोय तो घडला, पण तो नेमका घडलाय का तो विषयोग? कारण इथे विषयोग घडण्यासाठी दोन्ही ग्रहांची अशुभता तिथे लागू झाली पाहिजे की नाही? ती लागू झाली आहे का? नाही. होय पण आहे आणि नाही पण आहे, जास्तीत जास्त नाही. का? तर कुंडलीशास्त्रातलाच एक महत्त्वाचा भाग आहे ज्याला आपण जन्म नक्षत्र गोचर म्हणतो, म्हणजे नवतारा चक्र. त्या नवतारा चक्रामध्ये तुम्हाला तुमच्या कुंडलीतली शुभ अशुभता ही उघड करून सांगितलेली असते आणि तुमच्या आयुष्यामध्ये त्याच अनुषंगाने तुम्हाला फलित लाभत असतात. ह्या विषयोगाच्या संदर्भातून जर पाहायचं म्हटलं तर शनी आणि चंद्र हे दोन्ही ग्रह फक्त शुक्रांची ज्यांची जन्मनक्षत्र आहेत म्हणजे भरणी, पूर्वा आणि पूर्वाषाढा, ह्या तीन शुक्राच्या तीन नक्षत्रांची नक्षत्र ज्यांची जन्मनक्षत्र आहेत त्यांनाच फक्त चंद्र शनीचा तो अडीच दिवसाचा योग, ती युती ही त्या अडीच दिवसासाठीच फक्त त्रासदायक ठरते. आणि इतर जे आहेत म्हणजे इतर जे नक्षत्र आहेत त्या नक्षत्रापैकी राहू, गुरु, बुध यांना फक्त तो चंद्र शनीचा विषयोग हा पन्नास टक्क्याने अशुभ ठरतो. कारण ह्या राहू राहू गुरु, बुध ही जी जन्मनक्षत्र आहेत यांच्या जन्मनक्षत्र गोचरीमध्ये एक तर चंद्र तरी विपत प्रत्यय किंवा वध होतो किंवा शनी तरी विपत प्रत्यय किंवा वध होतो, म्हणजे त्यांची ती अशुभता तिथे आहेच. म्हणजे त्या शनी आणि चंद्राच्या दोघांच्या कॉम्बिनेशनमध्ये कोणतरी एक अशुभ ठरत असेल आणि ती अशुभता देखील फक्त अडीच दिवसासाठीच असते, हे प्रामुख्याने लक्षात घ्यायचं आहे. तर त्या अडीच दिवसासाठी तुम्ही त्या व्यक्तीला आयुष्यभरासाठी विषयोगासाठी तुम्ही त्याच्या डोक्यामध्ये ते विष कालवणार का? विचार करा या गोष्टीचा. हां, इथूनही पुढं तुम्हाला सांग म्हणजे अजूनही त्याचा त्या बाबतीमध्ये शनी चंद्राच्या विषयोगाच्या बाबतीमध्ये आणखीन एक त्यातलं खरं पण जे आहे, शांती त्याची आवश्यक आहे. कधी कधी शांत्याची शांती आवश्यक आहे? ज्या वेळेस तुम्ही एखादं कार्य हातात घेतलं असेल किंवा कार्य म्हणजे योजलं असेल आणि त्या कार्य करण्याच्या दिवशी, कार्य ज्या दिवशी असेल त्या दिवशी जर शनिचंद्राचा योग जुळून येत असेल, अशा वेळेस मात्र तुम्ही तिथे आणि त्यात त्यात देखील जर त्या जातकाचं, त्या यजमानाचं जन्मनक्षत्रानुसार जर दुर्दैवानं त्याचं जन्मनक्षत्र जर शुक्राचं असेल तर शंभर टक्के तुम्हाला त्या दिवशी सर्वप्रथम शनिचंद्राची कर म्हणजे शांतिकर्म उपयोगी ठरतं.
इतर जे तू सांगितलं राहू, गुरु किंवा बुध यांचे जन्मनक्षत्र असेल तरी त्या दिवशी जरी तुम्ही ती पन्नास टक्के जरी अशुभ ठरत असली त्या दिवसाची ऊर्जा, तरी तुम्ही ती शांती करून घेतली काही हरकत नाही. पण याचा अर्थ असा नाही ना की जन्मलग्न कुंडलीमध्ये शनी चंद्र एकत्र सापडले की आयुष्यभरासाठी त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये विष कालवून ठेवायचं. कुठलीही अडचण त्याच्या जीवनामध्ये आली आणि तो जर कुंडली घेऊन तुमच्यासमोर आला तर त्याला त्या काम म्हणजे त्या कार्याच्या अडचणीमध्ये हे विषयोग पेरायचं का? लक्षात येतोय अवडंबर किती माजवले ते. म्हणजे खऱ्या कुंडली शास्त्राचं ज्याचं म्हणजे वास्तवातल्या खऱ्या कुंडली शास्त्राचं खरंपण किती धुसर करून ठेवलेलं आहे, कुठे घेऊन चाललेत. मुद्दा लक्षात येतोय? हाच मुद्दा थोडासा म्हणजे वाटला मला की तुमच्या सगळ्यांशी शेअर करावा आणि ह्याचं ह्यातलंच एक छोटंसं प्रबोधन तुमच्यापर्यंत पोचावं म्हणून ह्या व्हिडिओचा प्रपंच आहे. विषय आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. थांबूया इथेच, पुन्हा असाच विषय घेऊन पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत ओम नमो आदेश, शुभम भवतु.